तर सर्वांना नमस्कार. आज आपण आलेलो आहोत कांद्याच्या शेतीमध्ये. हे पूर्ण पाठीमागचा जी साधारणतः एक एकरचा एरिया आहे त्याच्यामध्ये कांदे रोपण केलेले आहे. आणि हे शेत जे आहे, शेत आहे, आपलं नाव?
पंडित पुंडाजी मोरे.
तर पंडित पुंडाजी मोरे तात्या यांचं हे एक एकरचा कांद्याचा प्लॉट आहे. ही व्हरायटी कोणती आहे तात्या?
हे नाशिक हरणा म्हणते त्याला.
नाशिक हरणा.
हो.
साधारण किती महिन्याचं पीक आहे?
हे चार साडेचार महिन्याचे पीक असते.
कधी पेरणी करण्यात आली?
हम्म. दिवाळी झाल्यानंतर पेरणी झालेली आहे.
म्हणजे नोव्हेंबर एंडच्या जवळपास.
हो हो हो.
आणि हे पेरलेलं म्हणजे हाताने लावलेलं आहे का पेरलेलं आहे?
नाही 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 मशीनने पेरलेलं आहे.
अच्छा, ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरण्यात आलेलं आहे.
ट्रॅक्टरच्या सहाय्याने. हो.
बरं बरं. ह्या एक एकर मध्ये साधारणतः किती आपल्याला बी पडण्या पडलेलं आहे?
दोन अडीच किलो पडते.
बर. आता सध्या हे काढणीला आलेलं आहे.
हं, अजून पंधरा पंधरा वीस दिवस लागते.
आणखीन याला? बर.
हो, आता हे पात दबल्यानंतर ते कांद्याला शायनिंग येते आणि या पातीमधला रस आहे ती कांद्यामध्ये अट्रॅक्शन होते.
हा हा. हा हा. म्हणजे हे सध्या जे केलेलं आहे, हे इकडे कॅमेरा दाखवा.
हो हो.
हे या ड्रमच्या साह्याने या ठिकाणी हे कांदाची पात जी आहे ते पूर्ण अशी लोड करण्यात आलेला आहे.
हो हो हो. हं. त्याला भेट फिरे की.
आणि ह्या ड्रम, हा इथं लोखंडी ड्रम आहे, हा ड्रम जे आहे हा ढकलत जायचा आणि ही पात जी आहे कांद्याची ही पूर्ण अशी हे या पद्धतीचं होतं. त्याचं मेन कारण जे आहे आपण पाहू शकता इथं कांदा, ह्या कांदा जे आहे सर्व आता पात जी पातीमधला पूर्ण जो रस आहे तो इथे येतो आणि तो रस पूर्ण कांद्यामध्ये उतरावा यासाठीच हे पूर्ण असं या पद्धतीने हे लोड करत आहेत.
नाही, ह्या हे वाचविण्याचा पात वाचविण्याचा उद्देश.
हे पूर्ण लोड केलं जात, म्हणजे कांदा पोचण्यासाठी आपण साधारणतः हे म्हणजे
हो हो हो. कलर येण्यासाठी, शायनिंग येण्यासाठी.
कलर आणि शायनिंग येण्यासाठी कांद्याला म्हणजे वजन वगैरे चांगलं वाढत असेल.
हो. नाही, चांगलं वाटतंय.
त्याला आता खर्च साधारणतः म्हणजे फवारणी किंवा खत जे आहे.
दो दोन ते तीन फवारण्या वातावरणानुसार फवारण्या कराव्या लागतात.
अच्छा, जास्त प्रमाण म्हणजे कशाच फवारणी?
हो. दुहीचं दुहीची भीती असते ह्याला.
धुळीमुळं बुरशीनाशक वगैरे.
हो हो, बुरशीनाशक फवारावं लागते.
हा हा.
मग रोको घ्या, कोणतं टील घ्या, अशी काही औषधं असतात.
हम्म हम्म. हम्म. अच्छा, आपण काय काय फवारले त्याच्यामध्ये?
आम्ही ह्याला रोको फवारलं दोनदा.
रोको दोनदा फवारण्यात आलेला आहे. बाकी खात?
ब बारा बत्तीस सोळा एकदा.
हा हा.
हा, मायक्रो न्यूट्रन्स असे फवारले.
हम्म हम्म.
आणि ग्रोमरचं एक खताचं पोतं घातलं.
एकच म्हणजे खात दिले.
नऊ चोवीस चोवीस.
नऊ चोवीस चोवीसचा खत आहे.
हा, त्याच्यात सगळे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत.
अच्छा. आणि याला आता पाणी कितीदा देण्यात आलेलं आहे?
पाणी आता ते जमिनीचा कस असते बघा, काळ्या जमिनीला कमी लागते, जरा मध्यम जमिनीला वारंवार पाणी द्यावं लागतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता आपण हे कितीदा दिलेलं आहे पाणी?
हे दहा पाणी लागते त्याला.
आता म्हणजे कसं दंडाने सोडलेलं आहे का स्प्रिंकलर?
हो, शावर, स्प्रिंकलर आणि पुन्हा नंतर कांदे मोठे झाल्यावर अं, पाटाचं पाणी.
हम्म हम्म. अच्छा अच्छा, बर. आता हे साधारणतः आता आणखीन किती दिवस, एक दहा बारा दिवसांनंतर काढायला येईल?
हे पंधरा दिवसानंतर.
आणखीन पंधरा दिवस येतो.
हो हो,
म्हणजे आता साधारण एक एकरला किती बी पडलेलं आहे आपलं?
अडीच किलो.
अडीच किलो. अच्छा. आणि आता हे आता ए- एक एकरला साधारण किती खर्च झाला ते?
तीस पस्तीस हजार खर्च होतो.
तीस पस्तीस हजार रुपये एक एकरी असा हा खर्च झालेला आहे. आता म्हणजे ह्याच्यातून उत्पन्न उत्पन्न जे आहे, आता जर कांद्या कांद्याचा भाव जर बघायला गेलं तर वीस रुपये पंचवीस रुपये साधारणतः आता सध्या मार्केटला भाव आहे.
हो.
तर तुमच्या अशी कितीची अपेक्षा आहे कांद्याला जर भाव लागला?
आता ते आमचे कांदे वीस न विचारले तर पैसे तीन लाखापासून जातात.
अच्छा अच्छा. म्हणजे ती अं, वीस जरी म्हणलं,
सव्वा सव्वाशे क्विंटल कांदे निघते. सव्वा एक सव्वाशे ते दीडशे क्विंटल.
एक एक एकर मध्ये सव्वाशे क्विंटल. बर. म्हणजे परवडण्यासारखं पीक आहे.
नाही नाही नाही, नंबर एक शेतकऱ्याला.
हा हा.
फक्त भाव खालीवरी होत्यात म्हणून हे शेतकऱ्याला हे साठवण करणाऱ्याला अतिउत्तम असते.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे जसं लागेल तसं त्या पद्धतीने छाटणी करून मार्केटमध्ये विकायचं.
हो हो हो.
आपण नेहमी पाहत असतो की नाशिकचा सर्वात जास्त कांदा मार्केटमध्ये येत असतो. नाशिक जे हब आहे ते पूर्ण कांद्याचं मार्केट आहे. पण इतर भागामध्ये जर पाहायला गेलं तर थोड्या बहुत प्रमाणामध्ये इतर महाराष्ट्रामध्ये देखील आपण कांद्याचं अम, रोप जे आहे किंवा का कांद्याचं उत्पन्न जे आहे ते आणखीन वाढतच आहे.
ते नाशिकचं बघून आता तरी इकडले महाराष्ट्रीयन लोक किंवा लातूर जिल्हा हे कांद्यामध्ये घुसलाय.
हा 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 हा. बऱ्याच प्रमाणामध्ये आता जिकडे पाहाल तिकडं कांद्याचं क्षेत्र दिसत आहे.
हो, हं, कांदे कांदे ते. हं.
त्याचं मूळ कारण असं बी आहे की थोडंसं कांद्याला जरा अं, भाव जे आहे, भाव थोडासा वधारल्याच्या नंतर हे एक अं, उत्पन्नाचं साधन मधून अदर पिकापेक्षा चांगलंच आहे साधारणतः. आता हे
हे इकावत अशी काही बाब नाही, त्याला स्टॉक बी करू शकते.
हा हा. हो ना, हो ना.
कांदा चाळ आहे, जेव्हा तुमच्या मनावर आहे विकणं करणं.
हा हा. हम्म, हम्म. जसं लागेल तसं त्या पद्धतीनं तुम्हाला जर आज जर विकायचा नसेल,
हो हो हो. हे काही आता हे नगदीची काय चीज असं काही नाही, हे खराब व्हायची चीज नाही.
साठवण करून आपण जसा भाव येईल त्या पद्धतीनं.
पण त्याला महिन्याला एक बार रनिंग करावंच लागते, उलटा पालट.
हा हा, पाला पाचोळा काढावा लागतो त्याला.
हा हा.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता हा कांदा जो आहे तो या पद्धतीनं रोल करण्यात येत आहे. रोल केल्याच्या नंतर कांदा जे आहे ही पात पूर्ण अशी झोपली जाते आणि हे कांदा जो आहे कांद्यामधला हे पात आहे, त्याला थोडस झूम करा. हे पातीमधला पूर्ण जो रस आहे हा पूर्ण जो आहे तो या कांद्यामध्ये उतरला जातो आणि कांदा त्यामुळे काय होतो, मोठा होतो, पोसला जातो, ह्याच्यातला रस पूर्ण जातो आणि याला कलर देखील चांगल्या पद्धतीचा येतो आणि कांदा हा एक नंबरचा कांदा बनला जातो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कांदे जे आहेत ते कांद्याची साईज पहा मित्र हो. आणखीन हा कांदा पोसणार आहे. हे कांदा जे आहे ते या पद्धतीचा झालेला आहे. आणखीन ही पात मोडल्यामुळं आणखीन या पातीमधला सर्व रस जो आहे तो याच्यामध्ये जाईल आणि ह्याला कलरिंग जे आहे ते आणखीन चांगला कलर येईल आणि हे पोसल पण वजनदार पण होईल. कांद्याची साईज पाहू शकता तुम्ही. बस साधारणतः हे चार महिन्याचं, चार सव्वा चार महिन्याचं पीक आहे आणि एकरी जर बघायला गेलं तर खर्च तीस पस्तीस हजार रुपये आहे पूर्ण लावणीपासून ते काढणीपर्यंत. आणि याचं उत्पन्न जे आहे आता आजच्या भावाप्रमाणे जर म्हणलं तर वीस रुपये जरी लागला तर कांद्याचं साधारणतः दीड ते दोन लाख रुपये आरामशीर या ठिकाणी जवळपास यांचं म्हणणं आहे की अं, सव्वाशे ते दीडशे क्विंटल या ठिकाणी कांद्याचा माल उत्पन्न होईल असं याचा एक अंदाज आहे.
हो हो.
तर ऑदर पिकापेक्षा जर पाहायला गेलं तर हे पीक जे आहे शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे असं जाणवतं. धन्यवाद.